म्हणून राहुल गांधींची जीभ त्यांना नकोय. राहुल गांधींची जीभ कापली, राहुल गांधींचा आवाज दाबला गेला म्हणजे या देशातल्या गोरगरीब शेतकरी कष्टकऱ्यांचा आवाज दाबला जाईल असं त्यांना वाटतं. पण इतिहास साक्ष आहे जगाचा. जेव्हा जेव्हा एखादा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात तेव्हा कोट्यावधी आवाज त्या आवाजामध्ये मिळतात आणि तो आवाज कधी दाबला जात नाही हे समजतंय. बाबांनो, केंद्रातलं जे सरकार आहे हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे आणि यांच्याच विचाराचं सरकार राज्यामध्ये देखील आलेलं आहे. हे सरकार गद्दारी करून आलेलं सरकार आहे. पन्नास पन्नास खोक्यांनी आमदार विकत घेऊन हे सरकार आलेलं आहे सत्तेमध्ये. हे सरकार लाचारीनं तयार झालेलं सरकार आहे आणि त्यामुळं हे राज्यातलं जे सरकार आहे हे देखील ट्रिपल इंजिन सरकार हे शेतकरी विरोधी भूमिका सातत्याने घेते. नरुभाऊने आता सांगितलं की पीक विम्यासाठी बैठक झाली मुंबईला आणि पीक विम्याची बैठक झाली, एकतीस ऑगस्ट तारीख दिल्या गेली, पण अजूनही पीक विमा मिळाला नाही. एक वर्ष झाला आमचा शेतकरी पीक विम्याची वाट बघतोय, हक्काचा पीक विमा. पण भावांनो, तुम्हाला माहित आहे ऐंशी टक्के शेतकऱ्यांना अपात्र ठरवण्यात आले पीक विम्यातून. माझ्याकडे आकडेवारी आहे, तेवीस चोवीस ला एकोणपन्नास हजार नऊशे एकोणावीस शेतकऱ्यांनी अर्ज केले होते चिखली तालुक्यामध्ये. फक्त पंधरा हजार शेतकऱ्यांना पात्र ठरवण्यात आलं आणि बुलढाणा तालुक्यात तर तेहतीस हजार आठशे अठ्याहत्तर शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केले होते. फक्त सव्वीसशे शेतकऱ्यांना पात्र ठरवण्यात आलं, बाकीच्या शेतकऱ्यांना अपात्र ठरवण्यात आलं. अरे शेतकऱ्याचं नुकसान झालं. महाराष्ट्रभरातून सगळ्या पक्षाचे लोक शेतकऱ्यांची परिस्थिती बघायला आले होते. एवढं प्रचंड नुकसान झालेलं असताना फक्त दहा टक्के वीस टक्के शेतकऱ्यांना पात्र ठरवण्यात आलं. भावांनो, आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये पीक विमा मिळालेला नाही. आमच्या मतदारसंघामध्ये घरकुलाचे पैसे मिळालेले नाहीत. आमच्या मतदारसंघामध्ये लाईन एम एस सी बी ची व्यवस्थित भेटत नाहीये. अनेक ठिकाणाहून मला सातत्याने फोन असतात की मतदारसंघामधल्या गाव जामवरून फोन येतो, कधी नायगावहून फोन येतो, कधी वेगवेगळ्या गावांहून फोन येतो की लाईन नाहीये. आमच्या शाळा ज्या आहेत त्या शाळा व्यवस्थित नाहीत. शेतकऱ्यांची, गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची मुलं ज्या शाळामध्ये जात आहेत त्या बंद पडतायत.
दवाखान्यांमध्ये औषधी नाही. हे सगळं असताना अजून आमच्या मतदारसंघातल्या शाळांमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना अजूनही गणवेश मिळालेले नाहीत. मग आमच्या मतदारसंघामध्ये उपमुख्यमंत्री कार्यालय आमच्या दिमतीला असून, महाराष्ट्राचे सुपर मुख्यमंत्री आमच्या दिमतीला असून, त्यांचा हा मतदारसंघ असून आमच्या मतदारसंघामध्ये, ए राजा आवाज का कमी करतोय तू? माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नको बाबा. वर्षापासून मर मर मरतोय माझा आवाज दाबायला, पण माझा आवाज दबणारा आवाज नाहीये, कारण माझ्यासोबत तुम्ही आहात, माझ्यासोबत महाविकास आघाडी आहे, माझ्यासोबत तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहे. त्यामुळे तुमचे आशीर्वाद ज्याच्या मागे तो आवाज कधीही दबणारा आवाज नाही, दाबला जाणारा आवाज नाही. बाबांनो, आमच्या मतदारसंघामध्ये हे सगळं बंद आहे. गोरगरीब शेतकरी कष्टकऱ्यांना जे पाहिजे ते नाहीये. चाळीस चाळीस टक्के कमिशन ज्यामध्ये मिळतं फक्त तेच सुरू आहे. आणि अरे खायचं असतं, पण किती खायचं असतं त्याला काही मर्यादा असते ना. आणि अख्खा महाराष्ट्र पडलाय खायला, आपल्या मतदारसंघातल्याच लोकांकडनं पैसे खायचे असतात का? याच पंचायत समितीला समोर बसलीये, आम्ही तिथं गेलो होतो. मतदारसंघामध्ये रोजगार हमीमधून जेवढ्या विहिरी मंजूर झाल्या, किती किती पैसे दिलेत, किती दिलेत? पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये एकेका विहिरीवाल्यांकडनं घेतलेत. घरकुलाचे ते पैसे मिळायसाठी तिथं देखील पैसे द्यावे लागतात. शेतकऱ्याचे पांदन रस्ते, एवढे महत्वाचे पांदन रस्ते, अरे त्या पांदन रस्त्यामध्ये लोकसहभागातून केलेले पैसे देखील, कामं देखील त्यांनी खाल्ले, लोकसहभागातले रस्ते देखील यांनी खाल्ले, बाकडे खाल्ले. ते आता नवीन प्रवासी निवारे केले, लाख दोन लाखात बनणारा प्रवासी निवारा पंधरा पंधरा लाख दहा दहा लाख रुपये. स्वामी विवेकानंदाचं स्मारक चार लाखाचं चाळीस लाख, ते देखील खाल्लं. आमच्या इथे शा दवाखाने, इथं औषधी नाही, पण भावांनो आमच्याकडे वरली मटक्याची दुकानं मात्र सर्रास सुरू आहेत.
देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांच्या या मतदारसंघामध्ये वरली मटके सर्रास सुरू, अवैध दारू विक्री सुरू, गुटखा विक्री सुरू, ड्रग्ज विक्री सुरू. अशा पद्धतीनं गोरगरीब शेतकरी कष्टकऱ्यांना जे पाहिजे ते इथं नाही होत, पण ज्यातून पैसे मिळतात ते सगळं इथं सुरू. काळी पिवळीवाले जे आहेत ते काळी पिवळीवाल्यांपासून, ऑटोवाल्यांपासून, ॲपेवाल्यांपासून आमचे शेतकऱ्याची मुलं कर्ज काढून त्या ॲपे विकत घेतात, काळ्या पिवळ्या विकत घेतात, चालवतात. चिखली मतदारसंघामध्ये त्यांच्याकडून सर्रास हप्ते वसूल केले जातात. कुठं जातात हे हप्ते? कोण घेतं हे सगळं? एखाद्या सत्तेत असलेल्या गृहमंत्र्याच्या वजन ज्याच्या मागं आहे त्यांनी जर पोलिसांकडनं डोळे वटारून जरी बघितलं ना आणि सांगितलं की हे आमच्या मतदारसंघात चालणार नाही, तर एक तास पण लागणार नाही भावांनो हे सगळं बंद व्हायला. पण हे चालू आहे, त्यांच्याकडनं हप्ते वसूल होत आहेत, याचाच अर्थ हे हप्ते लांबपर्यंत वरपर्यंत जात आहेत. भावांनो, आज शेतकऱ्यांचा प्रचंड मोर्चा घेऊन आपण इथं आलोय आणि या शेतकऱ्यांचा जो मोर्चा आहे त्याच्यामध्ये लोकांनी येऊ नये म्हणून आज पंप वाटप ठेवले होते तिकडे कुठतरी चिखलीमध्ये आजच पंप वाटप ठेवलंय. त्यांना माहित होता हा मोर्चा एक महिना झाला जाहीर होऊन, पण जाणीवपूर्वक आजच पंप वाटप ठेवले आणि बाकीच्यांना निरोप पाठवले की तुम्हाला जर पंप भविष्यात पाहिजे असतील तर मोर्चात जाऊ नका म्हणून. एकीकडे सर्रास पंप वाटप सुरू, कुठं भांडे वाटप सुरू, त्यालाही स्टिकर लावून सुरू. ज्या ज्या शासकीय योजना आहेत त्या त्या या मतदारसंघामध्ये कसं त्याचं वाटप करून ऐन निवडणुकीच्या वेळेला मतं कशी खरेदी केली जातील हे सगळं तिकडं पाहणं सुरू आहे. आणि भावांनो, इकडं मात्र काहीही द्यायला नसताना देखील एवढ्या मोठ्या संख्येने इथं सगळे तुम्ही येत आहे, मोठ्या संख्येने प्रवेश होत आहेत. काँग्रेसमध्ये येऊ नये म्हणून खोटे गुन्हे दाखल केल्या जात आहेत, तडीपार केल्या जाते. उदयनगरच्या सरपंचांना तडीपार केल्या गेलं, पाच जिल्ह्यातून तडीपार करण्याची त्यांना नोटीस आली. अशा पद्धतीनं भय आणि भ्रष्टाचाराचं राजकारण सुरू असताना आज मी आपल्या मतदारसंघातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की भावांनो, माझ्या माय माऊल्यांनो, हे जे सरकार आहे केंद्रातलं आणि राज्यातलं, हे शेतकरी विरोधी सरकार आहे. या सरकारला रक्तानी, शेतकऱ्यांच्या रक्तानी लिहिलेलं निवेदन आम्ही देत आहोत. उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येत आहेत, आम्ही उद्या तिथं असणार आहे, आपणही मोठ्या संख्येने तिथं पोहोचा, कारण या शेतकऱ्यांचं जे रक्तानी लिहिलेलं निवेदन आहे ते आपल्याला उद्या मुख्यमंत्र्यांना तिथं द्यायचंय आणि त्यासाठी मोठ्या संख्येने तुम्ही या, ही विनंती मी तुम्हाला करतोय. आणि आपण मात्र ठरवलंय की आता या सरकारकडनं घेतल्याशिवाय राहायचं नाहीये. आम्ही काही करू, ज्या रक्ताची शाई करून आम्ही हे निवेदन लिहिलं त्याच रक्ताचं आम्ही पाणी करू, ते रक्त आम्ही रस्त्यावर सांडू, पण आमचा न्याय हक्क, आमच्या सोयाबीनला भाव मिळवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कर्जमाफी मिळवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि या सरकारने दिलं नाही तर पुढचा महाविकास आघाडीचं सरकार दोन महिन्यांनी येणार आहे, त्या सरकारकडनं आपण हे मिळवू, हा शब्द मी तुम्हाला या निमित्ताने देतो. सारे रान शेतकऱ्यांच्या राज्यासाठी, कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी लावू प्राणा पणाला प्राण, लावू पणाला प्राण. चला तयार राहू, शेतकऱ्यांसाठी संघर्ष करू. हा संघर्ष मोर्चा शेतकऱ्यांना न्याय देणारा संघर्ष मोर्चा आणि तो दिल्याशिवाय राहणार नाही, मी तुम्हाला सांगतो. मोठ्या संख्येने तुम्ही आलात, तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार मानतो, थांबतो. जय जवान, जय.